हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहे. कांदा घेतली आहे बारीक कट करून 2, लसूण घेतला आहे, टमाटा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून. ते इथे मी 3 वांगी बघा घेतलेली, स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि त्याला तेल लावून घेतलं आणि छान गॅसवर ही वांगी मी भाजून घेतलेली आहेत बघा अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. ते हे 3 वांग्यांपासून छान आपल्याला रेसिपी बनवायची बघा, अगदी झटपट होणारी, बिलकुल टाईम लागत नाही. तर हे वांग्याची मी वरची ही साल भाजलेली ही काढून घेणार आहे सर्व, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सहज अशी हलक्या हाताने ही साल वरची निघते बघा. बघा पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला त्या दोन्ही वांग्याची साल काढून घ्यायची. घाईच्या कामामध्ये टिफिनला तुम्ही ही भाजी करू शकता, अशी झटपट होणारी आहे. डाळ भात केला तर तोंडी लावायला पण होती. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट पण करा छान. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला सांगा कमेंटमध्ये. मैत्रिणींनो, तुम्ही ही भाजी कशा पद्धतीने करताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता इथे मी तिन्ही पण वांग्याची वरची साल मी काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचे, देठ आपण ही काढून घ्यायचे बघा.
तिन्ही पण वांग्याची देठ आपल्याला काढून घ्यायचेत. पाहू शकता मैत्रिणींनो, मी तिन्ही पण वांग्याची देठ काढून घेतलेली आहेत आणि ह्या काट्या चमच्याच्या सहाय्याने आपल्याला ही वांगी छान अशी कुचलून घ्यायच्यात. पाहू शकता, काट्या चमच्याने छानच ही वांगी अशी हे होतात, कुचलल्या जातात. तर सर्व वांगे आपली छान कुचलून झालेत बघा, मिक्स झालेत छान अशी. तर आता आपण हे साईडला ठेवून इथे बघा मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम व्हायला. कढई आपली छान गरम झालेली आहे बघा. ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते, एक साधारण 1.5 पळी मी तेल टाकून घेते. तेल आपलं छान गरम झालेलं आहे बघा मैत्रिणींनो. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी छान तडतडली की त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकले. जिरं पण आपलं छान फुललं ना की त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं सफेद तीळ असतात ते टाकायचेत आणि त्याच्यानंतर लसूण टाकून द्यायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर आपल्याला तेलावर सोडून द्यायची. इथे मी बारीक कांदा कट करून घेतलेला तो हे तेलामध्ये मी सोडून देते आणि कांदा आपला छान परतून घ्यायचा आहे बघा, तेलावर छान हलवून घ्यायचं आहे. कांदा आपला थोडा परतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टमाटा मी कट करून घेतलेला तो ह्याच्यात टाकून घेणार आहे.
इथे मी 2 टमाटे घेतले होते बारीक कट करून बघा. टमाटा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. चांगला मऊ होस्तोवर हे छान परतून घ्यायचं आहे बघा. तर कांदा टमाटा आपला छान परतला आहे, तर त्याच्यामध्ये आपण मसाले टाकायचे आहेत बघा. इथे मी लाल तिखट घेतलेलं, थोडी हळद घेतली होती, किचन किंग मसाला घेतलेला. तर हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत बघा. हे मसाले परतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मी हे वांग्याचं 3 वांगी ही हे केलेली कुचाळलेली ती ह्याच्यामध्ये टाकून देते. आणि हे आपल्याला परत एकदा ही भाजी छान आपल्याला हलवून घ्यायची बघा. मैत्रिणींनो, तुम्हाला तर कळालं असेल मी काय बनवते. आपल्याला हे वांग्याचं मी भरीत बनवलेलं आहे, खूप टेस्टी होतं. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. तिथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते बघा. मीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते मी. छान शेंगदाण्याचा कूट हे भाजलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटाने कशी जरा टेस्ट येते ना भाजीला, तर आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकूया. मैत्रिणींनो, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही तर पाहिले आता किती झटपट ही रेसिपी आपल्याला आपली होती. टिफिनसाठी तुम्ही नक्कीच बनवा किंवा घरात अशी तोंडी लावायला बनवली तरी पण चांगलं आहे डाळ भातासोबत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली वांग्याचं भरीत माझं, मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर छान छान कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.